ओ ननदबाई, ओ ऐका तर खरी माझी गोष्ट तर ऐका, ऐकून तर घ्या. ओ हो माय गॉड वहिनी, what is, why follow me? काय काय म्हणता ननदबाई? Nothing and please don't follow me. ननदबाई माझी गोष्ट तर ऐका तुम्ही, जरा ध्यानानं ऐका तुम्ही, समजून तर घ्या. माझी गोष्ट तर ऐका तुम्ही. नाही हे पहा ननदबाई, आता तुम्ही परदेशातून शिकून आल्या, मस्त शिकले आहे, तुमचं वय बरोबर आहे, तर तुम्ही कनी आता लग्न करून टाका. आणि मग तुम्ही आता लग्न नाही कराल ना, मग तुम्हाला भेटणच नाही, मग साजरे स्थळच नाही भेटत आणि मग साजरे पोरही नाही भेटत. आताच करून घ्या ना. मग आपलं वय झालं म्हणजे कनी, पोरीबारीचं वय झालं म्हणजे कनी मग चांगले पोरं येतात ना पाहायला, तर मग ते वयानं लहान राहतात, असं होते ननदबाई. म्हणून मी टाईमवरच लग्न करणं खूप गरजेचं आहे ननदबाई. तुम्हाला समजावतो मी तुमची मोठी बहीण म्हणून, तुमची तुमची आई म्हणून मी तुम्हाला समजावून राहिली बा, तुम्ही लग्न करून घ्या, फायद्याचं राहील, तुमच्याच फायद्यासाठी बोलून राहिली मी. काय माझा फायदा आहे का याच्यामध्ये? तुमचाच फायदा आहे, तुमची मला काळजी आहे. वहिनी माझं मी बघते, मला काय करायचं काय नाही करायचं माझं मी बघते, तुम्ही तुम्हाला एवढी काळजी करायची गरज नाही माझी. वहिनी माझं मी बघते, मला काय करायचं काय नाही करायचं बघते मी माझा, तुम्हाला काळजी खर खराची घर खरंच नाही माझी एवढी. नाही तशा हरेक पोरी नाही म्हणते, पोरं पोरी नाही म्हणते, पण आम्हाला समजते ना, मी तुमची मोठी वहिनी, मी तुमच्यापेक्षा मोठी आहे, तर मला तुमचं भलं बुरं मला तुमचं समजते, म्हणून मी म्हणून राहिली. स्टॉप वहिनी, stop it, should I go? काय म्हणता? जाऊ द्या काय. अ अ ननदबाई, अ ऐकतच नाही बाई ननदबाई तर कोणत्या मातीची बनली तर, का लोखंडाची बनली काय तर, एवढं समजावून राहिली तरी ऐकून नाही राहिली. चल मा सासरा तर समजला, माझी सासू थोडीशी समजली नाही, तिले समजून द्यावा लागेल मला. आणि इले हे बी कशी तयार नाही होत तर लग्नाला माहीत पडते आता. आ काय झालं रे देवा, गाडा घाबरून राहिला बापा जीव, गाडा घाब घाबरल्या वाणी. बिंदू, आ बिंदू काहून आत्या बाई, काहून काय कसं खराब लागते काय, काहून अशा बसल्या खाली? अ बिंदू साजरच नाही लागून राहिलो मले, पाय सारी धडधड सात छाती होऊन राहिली, जीव घाबरून राहिला बापा, साजरच नाही लागून राहिलं. अरे बापरे, अरे बापरे, गाडे तर छाती धडधड होऊन राहिली हो बिंदू. आता बाई, आता बाई काय झालं, काय झालं तुम्हाला, काय झालं आता बाई, आता बाई काय काय होऊन राहिलं, काय होऊन राहिलं तुम्हाला? बिंदू ताई काय झालं? सासूबाई काहून अशी लोडून राहिली बापा खाली? ललिता हे सासूबाईचा जीव घाबरून राहिला, बोला बरं कोणी असून घरी तर मदन भाऊजी की आहे का घरी? आवाज दे बरं. हो हाय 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 ते घरी आहे, आवाज पटकन. हो धैर्याचे बाबा, हो धैर्याचे बाबा.
काय होईल ललिता, काय म्हणतो?
अमाय तुम्ही इथंच होते का? मी म्हणतो कमऱ्यात आहे का काय, तर बातच आले.
हो येऊनच राहिलो तुम्ही.
मदन बापूजी इकडे या, इकडे या पटकन या. आता पहिले पा काय होऊन राहिलं, घाब घाब घाबरून राहिले, त्याचा जीव घाबरून राहिला.
आई काहून आईले काय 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 होऊन राहिलं बाई आईले?
बापूजी पटकन उचला दवाखान्यात घेऊन झाले पा, डोळे लावले आता बहिण डोळे बी लावले.
आई आई.
चल मी बी जातो बापा, नाही तर सासूबाई म्हणन ललिता नाही आली. काजल बाबूले पाहिजे हो.
काहून ताई तुम्ही कुठे चालले आता? ते काजल सासूबाईची तब्येत खराब झाली अचानक, तिला दवाखान्यात घेऊन चाललो आम्ही बिंदूला मी. अमाय इथंच तर बसल्या होत्या ना आत्याबाई, आताच्या आता काय झालं त्याला तर? हो अचानक अचानकच तब्येत खराब झाली, ते जीव घाबरून राहिला, काय माहित मरते का वाचते. तू बाबूले पाहिजे, तू धैर्याले पाहिजे तू. थांब जाव धैर्याचे बाबा, मी बी येतो. चल पाहिजो काजल, पाहिजो धैर्याले, लढू नको देजो. हो फोन करता ताई, सासूबाईची तब्येत कशी आहे काय आहे तर? हो हो करतो मी तुले फोन. माय बाई काय झालं गड्या सासूबाईले? हा साजरीच तर होती आतापर्यंत, आणि मरते का वाचते म्हणते बापा. देवा वाचली पाहिजे बापा सासूबाई, आताच काय मराचं वय आहे का त्याचं?
डॉक्टर साहेब काही सिरियस तर नाही ना? सिरियस आहे का तब्येत माईची? काहून असं झालं माईले? एकदम असं छात्यामध्ये दुखाव झाला, घाबर घाबराट घबराहट सुटली आणि बेहोशच झाली. काही नाही, घाबरायची गरज नाही. अति व्यायाम झाला, बाकी काही नाही. आणि जेवण कमी झालं आणि गरमी ऊन जास्त झालं आणि पाणी कमी झालं, त्यामुळे त्यांना तसं झालं. या वयामध्ये अति व्यायाम करणे टाळावे. थोडा केला तर केला, जास्त करावा नाही. आणि खानपानामध्ये आवश्यक ते प्रोटीन मिळाले पाहिजे, त्यांना ते मिळाले नाही, पाण्याची कमतरता झाली, त्यामुळे त्या बेहोश झाल्या. बीपी लो झालं त्यांचं, बीपी एकदम लो झालं बीपी, त्यामुळे तसं झालं त्यांना. डॉक्टर साहेब आता होशमध्ये कधी येईन माई आई? काही दवाई गोळ्या काही लागते का? काही आणू काय काय काही काही घाबरू नका तुम्ही मिस्टर मदन, घाबरू नका तुम्ही, त्यांना काही झालेलं नाही. त्या एक घंट्यानंतर त्या येतील होशमध्ये आणि मेडिसिन वगैरे मी लिहून देतो, ते तुम्ही घेऊन या आणि होशमध्ये आल्यानंतर ते त्यांना तुम्ही द्या. ठीक आहे ठीक आहे डॉक्टर साहेब, आपल्या मेडिकलमध्येच भेटेल ना मेडिसिन? आपल्याच मेडिकलमध्ये मिळते, जा घेऊन या. हो हो डॉक्टर साहेब ठीक आहे. बरं मी मेडिसिन घेऊन येतो मी. दवाई
हो घेऊन येतो मी ना. सासूबाई कधीपर्यंत येईन म्हणते होशमध्ये? हे सगळं ना त्या डलीच्या यानं झालं, तुमच्या बहिणीच्या यानं झालं, धैर्याचे बापा डोलीच्या यानं झालं, तिनंच जास्त अति व्यायाम करायला लावला आईले सासूबाईले, आणि मग म्हणून ना सासूबाई असा बिमार पडल्या एकदम अचानक. सगळं ना तुमच्या बहिणीच्या यानंच झालं.
या गोष्टी इथं करायची गरज नाही ललिता, आता फक्त आईवर लक्ष द्या. बिंदू वहिनी लक्ष द्या आईवर. हिची ललिताची बडबड ऐकू नका. ह्या सगळ्या गोष्टी इथं करायची गरज नाही आता दवाखान्यात.
हो हो बापूजी तुम्ही जा, तुम्ही आणा पटकन दवाई आणा पटकन, तर पाहतो मी आम्ही तोपर्यंत आईले. हे पा बिंदू ताई असे आहे, यायले खरं बोलावं का नाही यायले जमते. आता काय म्हणलं डॉक्टरनं, अति व्यायाम झाला म्हणून आतेबाईले असं झालं म्हणे ना, तर डोली न करायला लावलं ना, मार रात्री दहा वाले लावते, सकाळी उठल्या पाच वाजता उठवते, दहा वाले लावते, तर ह्या वयामध्ये यायले एकदम असं ते भल्ली शिकली आहे ते डोली, हा एकदम एकाएकी एकखट्टे एवढा मोठा व्यायाम सांगितला तिनं करायले, अखरन नाही का बिचारीले? हो पण ह्या गोष्टी इथं करणं गरजेचं नाही ना ललिता, घरी गेल्यावर पाहू ना तिले डोलीले घरी गेल्यावर. नाही मग बिंदू वहिनी मला तर जिथं तिथंच पाहिजे, आणि मला राग आला म्हणजे. हां तसंही हे आपली सासूबाई जास्त काम करत नाही, बसली बसली राहते, एकाएकी तिले व्यायाम करायला लावलं काहीतरी. हो बिंदुताई हम्म काय हे बा बिंदुताई, ह्याच मस्त मोक्का आहे, ह्याच मोक्का आहे त्या डॉलीले लग्नासाठी तयार करायचा. हम्म ते स्वतःहून म्हणून मला लग्न करून द्या. हम्म आणि ते कसं काय पा बिंदुताई, आता आ, सासूबाई सिरियस असल्यावानीच आहे नाही का, बेहोश झाली म्हणजे सिरियसच समजा ना. तर आता आपण काय सांगू सासूबाईले बी आणि ननदबाईले बी आणि सगळेले, फक्त धैर्याच्या बाबाले माहीत आहे चांगली आत्याबाईची तब्येत चांगलीच आहे, थोडीशी खराब झाली म्हणून, बाकी कोणाला तर माहीत नाही. आपण सगळ्याले असं सांगू का डॉक्टरनं असं सांगलं म्हणू का आत्याबाई आता दोन तीन महिनेच जगन, दोन तीन महिन्याच्या बाद मरण असं सांगू. आणि मग त्याच्यामध्ये असं सांगू का आत्याबाईले का डोलीचं लग्न करून द्या बा, माझी इच्छा आहे डोलीचं लग्न पावाची, मराच्या पहिले डोलीचं लग्न करून द्या असं म्हणू. हा तरी तर दोन महिन्यात डोलीचं लग्न होते ना, आपली कटकट जाते. पण ललिता असं बरोबर नाही ना हो असं, मग ह्या सासूबाईच्या मनावर काय परिणाम होईल, आणि ते जगणारही असेल तर मरून जाईल. कायले मरते हो आत्याबाई बिंदुताई, लग्न होईपर्यंत हे एवढं खोटं सांगू आपण, आणि मग लग्न झालं का मग खरं खरं सांगून देऊ, मग काय लग्न मोडन अजून. अं, पण मग माहीत गी झालं तर कोणाला तर भल्ला विचार करता बा बिंदुताई तुम्ही, पाहू ना समोरची समोर. आता डोली व्यायाम करायला गेली होती मा देखता, आता घरी येईन अं, मग इले विचारा काजलले कुठं गेले सगळे, काजलले फोन करून सांगून देतो का असं असं सांग बा सिरियस आहे म्हणून. मी काजलले सांगलंच पहिलेच का सिरियस आहे, मरते का वाचते म्हटलं <laughs> अशी सांगून आली तर ते सांगूनच ते डोलीले सांगूनच ते तशी येते धावत डोली, पाही तर करतो कोणी गोष्ट तर. अरे बापरे, अरे बापरे, हं, अरे बापरे बिंदू. हो आते बाई, आते बाई, हाव हाव इथंच आहो आम्ही, ललिता बी आहे. आ, चांगलं लागते आता, चांगलं लागते? आ, हो पण इथं हे दवाखान्यात कशी हो मी? तुम्ही बेहोश झाल्या होत्या तर मदन बापूजी होते घरी, आता त्यानं आम्ही दोघीनं तिघांना आणलं तुम्हाला गाडीत टाकून दवाखान्यात. असं असं बापा. बाकी अन राकेश आणि मोहन, मोहनचे बाबा? राकेश बापूजी तर ड्युटीवर गेले होते सकाळीच, आणि हे हे आणि बाबा वावरात गेले होते, कोण नव्हतं घरी. असं असं घरी येईन तर माहीत होईन त्याले. आता बाई तुम्ही काळजी करू नका, येते ते त्याला माहीत झालं का सगळे येते दवाखान्यात. आणि तुम्ही का नाही मस्त आता खा प्या मजा करा दोन तीन महिने. काऊन बापा ललिता काऊन अशी बोलतो? ललिता अं, बिंदुताई थांबा ना, आत्याबाईच्या जीवनाची गोष्ट आत्याबाईला सांगणं गरजेचं आहे. काय हो काय झालं मले, काय म्हणे डॉक्टर, डॉक्टरनं काय सांगितलं? आत्याबाई डॉक्टरनं असं सांगितलं का तुमचं जीवन आता दोन तीन महिन्याचं आहे, खाऊ पिऊ घाला मस्त, कोणती इच्छा आहे ते पूर्ण करून द्या असं म्हणे डॉक्टर. हा असं म्हणे काय हो, काही बिमारी झाली काय म्हणे बापा? हो अटॅक आला होता तुम्हाला. अरे बापरे अटॅक आला काय हो बापा. आणि मग बापा आता आता काय करता सासूबाई, आता झालं तुमचं, आता फक्त आता लग्नाची ननदबाई आहे त्याचं लग्न उरकून टाका आता पटकन दोन महिन्यात. हा त्याचं लग्न पाहून घ्या. आणि मग आता पोराचे तर झाले तिघी तिघ तिघायचे, आता एक पोरगीच आहे तिचं बी अटकून टाका आणि बस मोकळे होऊन जा. हो हो बरोबर बोलतो तू, तिचं लग्न पाहायचं आहे मला, तिचं लग्न पाहिलं का झालं बापा. बिंदुताई जमलं लागला निशाण्यावरून गोठा. काय म्हणतो? काही नाही काही नाही आता बाई, फळं घे खान काय आणू काय टरबूज घे?
दवाखान्यात नेलं आईले अं, मदन भाऊजी आणि बिंदुताई गेल्या आणि ललिताताई गेल्या. अचानक तब्येत खराब झाली आईची. बसल्या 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 होत्या इथं, बसल्या बसल्याच तब्येत खराब झाली त्याची, अं, एकदम सिरियस. ललिताताई म्हणे मरते का वाचते म्हणे.
अरे बापरे, किती वेळ झाला दवाखान्यात नेऊन तो?
अं, हो झाला आता एक दीड घंटा झाला आता दवाखान्यात नेलं. तर डॉक्टर आले होते म्हणे बेहोशच आहे अजून बी म्हणे. अं, आता बाई बेहोशच आहे अजून बी.
चला बाबा आपण बी जाऊ दवाखान्यात. कोणत्या दवाखान्यात नेलं म्हणते?
सिटी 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 हॉस्पिटलमध्ये भरती आहे.
मोहन चाल पटकन, चाल पटकन जाऊ दवाखान्यात आपण बी. बाबा चला चला पटकन.
मी पण येते.
बरं चाल चाल डोली ये लवकर चाल.
चांगली झाली पाहिजे बापा सासूबाईची तब्येत. काय झालं अचानक तर?
आई आई काय झालं तुले? आई काळजी नको करू तू, तुले काही नाही होणार. हम्म काही नाही होणार तुले.
हो रे मोहन, आता काय वाचा राहिलं रे मले, काय होईन आता बापा.
काही नाही झालं तुले समुता, काही नाही झालं तुले, टेन्शन नको घेऊ. दवाई दवाई घेतली काय?
आता काय फायदा दवाई घेऊन मोहनचे बाबा, आता झालं बापा, आता जे व्हायचं होत होते, आता नाही मी दवा घेत.
आई अशी काऊन बोलून राहिली तू बयाडल्यावानी? आता काय फायदा म्हणजे?
अ- अ- हे धर्याचे बाबा, अ, जा ना काही घेऊन या ना, काही चहा घे घेऊन या ना, जा ना, चहाचा टाइम झाला तसा बी, जा घेऊन या चहा घे, फळ गिड घेऊन या आत्याबाईसाठी, जा जा. हो, आण रे मदन, आण बापा चहा, आता काय करायचं, आण चहा, चहा आण. अ, डाली, I am here I, I am here, इकडे ये मा समोर आहे बस. अ, डॉली बेटा बाय, मग आखरी इच्छा पुरी कर बेटा. हं? आता डॉलीचे बाबा आता दोन महिन्यात एक महिन्यात डॉलीचं लग्न करून द्या. पटपट पोरं पहा आणि डॉलीचं लग्न पाहायचं आहे मले. मा तीन पोराचे लग्न पाहिले मी, आता डॉलीचं लग्न पाहायचं आहे मले. डॉलीचं लग्न करू होईनच, पाहूनच मी मरण आता. आई you R mad, असं काय बोलते तू, असं कसं बोलते? हम्म, आता कसं बोलू मग? अं, सांग तू डॉली लग्न करतो का नाही करत? तू दोन महिन्यात लग्न करायला तयार होय. सांगता बापाले, सांगता बाबाले माझ्यासाठी पोरं पहा म्हणा, मा लग्न करून द्या म्हणा. मला तुझ्या लग्न पाहायचं आहे मले डॉली, तुझं लग्न पाहायचं आहे मले. ननदबाई होऊन जा तयार, लग्न करून द्या म्हणा, होऊन जा तयार, नाही तर आत्याबाईचं मन राहील, आत्याबाई मग ठीकच नाही होणार तुमच्या लग्नाच्या याच्यामध्ये. तुम्ही लग्न कराल ना तर तुमची आई ठीक होईल ननदबाई. हो डॉली, मला तुझं लग्न पाहायचं आहे, मला तू या थाटलेला संसार पाहायचा आहे चांगला मस्त. म्हणत्या बाबाले, म्हणत्या बाबाले, नाही तर तुझ्या लक्षात कोणी असन तू तसं सांग. आई असं कसं बोलते, असं नाही बोलू. ठीक आहे ठीक आहे, तुझी इच्छा आहे ना, तुझी इच्छा आहे ना, यू आर विश, माय लग्न झालं पाहिजे, मी करन खर खरन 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 मी लग्न खरन मी. हा डॉली, आता तू लग्न पाहून मी शांतपणे डोळे बंद करू शकतो.
आई काय झालं तुला? एवढीच्या बिमारीनं मरते का कोणी? काय डॉक्टरनं काय सांगितलं?
डॉक्टरनं असंच सांगितलं, दोन तीन महिन्याची सोबती आहे म्हणते मी.
काय?
हो असंच सांगितलं डॉक्टरनं. म्हणून म्हणतो डॉलीचं लग्न करून द्या पटपट, तिचं लग्न पाहूनच मरण मी, तिचा संसार पाहूनच मरण मी. आई आई यस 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 मी लग्न खरन खरन मी लग्न, असं नको बोलू, खरतो खरतो मी लग्न खरतो बाबा, आईसाठी मी लग्न करणार, मी लग्न करणार आईसाठी. आ डॉलीचे बाबा आता पटपट पोरं पहा आणि एक दोन दीड महिन्यात द्या लग्न करून डॉलीचं.
हो हो समोता हो करू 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 डोलीचं लग्न पाहू. हो तुला पाहिले भेटन डोलीचं लग्न.
My mother my mother.
छान छान आले का होशमध्ये?
हो डॉक्टर साहेब आता तर आली बा होस म्हणजे, पण दोन तीन महिन्यात तर कायमच्या डोळे मिटवा लागते बा मला.
डॉक्टर साहेब डॉक्टर साहेब काही काही इलाज करा, काही काहीतरी इलाज करा, असं नको बोला तुम्ही डॉक्टर साहेब. तुम्ही डॉक्टर असून तुम्ही हार हार का मानता तुम्ही? तुम्ही हार नका मानू डॉक्टर साहेब, काही करा तुम्ही. इथं नाही तर दुसऱ्या ठिकाणी रेफर करा, मोठा डॉक्टर बन बोलवा. कशासाठी कशासाठी हवाय तुम्हाला मोठा डॉक्टर? आणि काय करू मी? आणि मी का हार मानली? मी का हार मानू? काय झालं त्यांना? काही नाही झालं त्यांना, अतिव्यायाम झाला त्यांना. अतिव्यायाम झाल्यामुळे त्यांना चक्कर आली होती, त्यांचा जीव घाबरला, त्यांच्या शरीरामध्ये पाण्याची कमी झाली होती, त्यांचं बीपी लो झालं होतं, म्हणून त्या बेहोश झाल्या होत्या. दुसरं काय झालं? काही नाही झालं त्यांना, काही नाही झालं डॉक्टर साहेब. आम्हाला असं माहीत पडलं का सिरियस आहे, सिरियस आहे आणि दोन तीन महिन्याची सोबती आहे. काय काय राजू हो, कोण सांगितलं तुम्हाला असं? सुनबाई काय म्हणते डॉक्टर साहेब, तू कशी म्हणता दोन तीन महिन्याची सोबती आहे?
हो डॉक्टर साहेब मी आता असंच ऐकलं का तुम्हीच म्हटलं होतं ना याच्याजवळ का खाऊ पिऊ घाला चांगलं?
हो म्हटलं होतं, चांगलं खाऊपिऊ घाला, हं शरीराला लागलं पाहिजे, उन्हाळा आला, पाण्याची कमी नाही झाली पाहिजे असं म्हटलं होतं मी. मग याचा अर्थ असा आहे का की दोन तीन महिन्याची सोबती आहे म्हणून? काही ऐकता का? माझ्या हॉस्पिटलचं नाव बदनाम करायचं आहे का तुम्हाला?
डॉक्टर साहेब गलती झाली, गलती झाली डॉक्टर साहेब. मला असं वाटलं का तुम्ही खाऊ पिऊ घाला म्हटलं तर मला वाटलं का दोन तीन महिन्यात मरते बा आमची सासू, असंच वाटलं मला.
हा असे अनाडी लोक आलेत ना हॉस्पिटलमध्ये तर डुबलं माझं हॉस्पिटल. काय करायचं असं आहे ह्या अनाडी लोकांचं? काही नाही झालं त्यांना, ठीक आहे, काही नाही झालंय त्यांना. संध्याकाळी डिस्चार्ज होतो, संध्याकाळी घेऊन जा घरी. काय? हो हो डॉक्टर साहेब हो. ललिता काही बी ऐकतं काही बी बोलतो काय?
अमाय मला खरंच तसं वाटलं. हा माफ करा माफ करा आता बाई, माफ करा मला, पण तरी आता बाई ननदबाईचं लग्न करावंच लागते. हो डॉलीचे बाबा हा लग्नच करूनच द्या तिचं. हं
हो करू ना, करू आता थोडं पाहतो काही की होईन काय, करू लग्न.
Plan success.